नवी मुंबई महानगरपालिकेच्या मनपा सार्वत्रिक निवडणुका 2025 साठी अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला तसेच सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्याच्या उद्देशाने सोदाहरण आरक्षण प्रशस्ती जाहीर करण्यात येणार आहे. या संदर्भातील प्रारंभिक आरक्षण प्रशस्ती सोडत खालीलप्रमाणे केली जाईल. दिनांक 11 नोव्हेंबर 2025, मंगळवार. वेळ सकाळी 10 वाजता. स्थळ विष्णुदास भावे नाट्यमंदिर, वाशी, नवी मुंबई. आरक्षणाविषयी हरकती व सूचना नोंदविण्याची मुदत सोमवार 17 नोव्हेंबर 2025 पासून सोमवार 24 नोव्हेंबर 2025 पर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत. हरकती व सूचना खालील कार्यालयात दाखल करता येतील. नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, निवडणूक विभाग अथवा संबंधित प्रभाग कार्यालय. हरकती व सूचनांचा विचार झाल्यानंतर अंतिम आरक्षण प्रशस्ती जाहीर करण्यात येणार आहे, असे नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त व प्रशासक डॉक्टर कैलास शिंदे यांनी प्रसिद्ध केलेल्या निवेदनात नमूद केले आहे.